मैत्रिणींनो, मी शाबू तांदूळ आणि बटाट्याच्या कुरडया बनवणार आहे. हे बघा, एक किलो शाबू तांदूळ घेतलेले आहेत. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे. मी बरेच दिवस व्हिडिओ चांगले टाकले नाही, फुल व्हिडिओ, कारण माझ्या मुलीला बरं नव्हतं, त्याच्यामुळं मी व्हिडिओ टाकले नाही. मी आता वालवणीचे पदार्थ दाखवणार आहे. चांगलं दोन तीन पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे. हे आदल्या दिवशी दुपारी भिजत टाकायचे. बघा, झाकून ठेवायचे. आता रात्रीचे बघायचे, चांगले फुललेले आहेत, बघू शकता तुम्ही, छान फुललेले आहेत. आता पाणी गरम करायला ठेवायचं. मी थोडंसं मीठ घालते आत्ताच. पाण्यामध्ये मीठ मिक्स झाल्यानंतर छान म्हणजे टेस्ट येते शाबू तांदळांना, चव लागते छान. हे बघा, रात्रीचे गरम पाण्यामध्ये परत एकदा फुगत ठेवायचे, छान खुसखुशीत होतात. मी एक किलो शाबू तांदूळ घेतलेले आहेत, दोन किलो बटाटे घेतलेली आहेत. ती कुकरमध्ये वाफेवर शिजवून घेते. हे बघा, बटाटे शिजलेले आहेत, सालं काढून घ्यायची.
हा परफेक्ट प्रमाण आहे एक किलो शाबू तांदूळ आणि दोन किलो बटाटे. छान लागतात कुरडया. उपवासाला आपण कधी पण काही केलं नाही तरी फराळाला तळून खाऊ शकतो. सालं काढून घेतलेत, आता किसून घ्यायचा. मी सगळे बटाटे किसून घेते आता. बघा शाबू तांदूळ छान फुललेले आहेत. त्याच्यामध्ये किसलेले बटाटे घालायचे. मोठाच भांडा घ्यायचा कारण छान ते मिक्स करायला लागतं ना त्याच्यासाठी. आता मीठ घालायचं. आपण रात्रीसुद्धा मीठ मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळं आता प्रमाणानुसार मीठ घालून घ्यायचं चवीनुसार. चिली फ्लेक्स मी हे मिक्सरला बारीक करून घेतले, बिया काढून घेतलेल्या आहेत. बेडकी मिरची घेतलेली आहे. दुसरं काही घालायची गरज नाही लागत. छान मिक्स करून घ्यायचं. हे बघा असं छान मिक्स करून घ्यायचं. माझ्याकडून थोडं पाणी शाबू तांदळांमध्ये जरा जास्त झालेलं आहे, कुरडया थोड्या बरोबर नाही झाल्या, पण फुलतात छान. शाबू तांदूळ जुना नवीन असा असतो, त्याच्यामुळं नवीन शाबू तांदूळ होता, त्याच्यामुळं पाणी जरा जास्त झालेलं आहे.
हे बघा, कुरड्या बरोबर होत नाही पण छान फुलतात. माझं प्रमाण आहे त्याचप्रमाणे मी टाकलं होतं पाणी. कोणाला नवीन जुना शाबू तांदूळ ओळखता येत असेल तर एक कमेंट करून सांगा मला, क कसं ओळखायचं ते. मी पालकाची कुरडई याची पण रेसिपी दाखवणार आहे, तांदळाची पा पालक कुरडई. हे बघा, मी दुसरा साचा घेतलेला आहे, त्याच्यातसुद्धा नाही होत बरोबर. एखाद दिवशी होतं तसं. हे बघा, छान वाळलेले आहेत. दोन तीन दिवस वाळवायचे, छान छान फुलतात. तुम्ही पण एकदा ट्राय करा ही रेसिपी. रेसिपी तुम्ही कोणाला पण शेअर करू शकता. हे बघा, छान झालेत, फुलल्यात कुरड्या. मी तुम्हाला मोडून दाखवते. हे बघा, किती खुसखुशीत झालेले आहेत.